आता या व्यक्तींना घरबसल्या मतदान करता येणार. लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच देशभरात निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. यावेळी एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस दरम्यान सार्वत्रिक निवडणुका सात टप्प्यात होणार आहेत. देशात आता सुमारे सत्त्याण्णव कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये अनेक वृद्ध आणि दिव्यांग मतदार आहेत, ज्यांच्या सोयीसाठी निवडणूक आयोगाने घरबसल्या मतदान करण्यासारखी विशेष सवलत दिली आहे. निवडणूक आयोगाने सुपर ज्येष्ठ नागरिकांना म्हणजेच पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांना घरबसल्या पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याचा पर्याय दिला आहे. चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या व्यक्तींसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी माहिती देताना सांगितले की ज्येष्ठ नागरिकांनी निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे नेहमीच दिसून आले आहे. मात्र त्यांना निवडणूक केंद्रापर्यंत पोहोचण्यात अडचण येत आहे. त्यामुळे आम्ही त्यांना घरबसल्या मतदानाचा पर्याय दिला आहे. घरून मतदान करू इच्छिणाऱ्या कोणत्याही ज्येष्ठ नागरिक किंवा अपंग व्यक्तीला निवडणूक अधिसूचना जारी झाल्यापासून पाच दिवसाच्या आत निवडणूक आयोगाकडे फॉर्म चौदा डी दाखल करावा लागेल. भारतीय निवडणूक आयोगाच्या मते दहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत देशात सत्याऐंशी लाख ज्येष्ठ नागरिक मतदार होते. शंभर वर्ष ओलांडलेल्या मतदारांची संख्या दोन पॉईंट अठरा लाख होती. अपंग मतदारांची संख्या अठ्ठ्याऐंशी पॉईंट पस्तीस लाख होती. घरबसल्या मतदानासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही. जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी घरगुती मतदानाची तारीख ठरवतात. मतदानाच्या नियोजित तारखेच्या आदल्या दिवशी मतदान करता येणार आहे. वृद्ध आणि अपंग मतदारांना पोस्टल मतपत्रिका घरपोच पुरवल्या जाणार आहेत. येथे ते त्या त्यांच्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करू शकणार आहेत. यावेळी निवडणूक अधिकारी, एक व्हिडिओग्राफर आणि पोलीस देखील निवडणूक प्रक्रियेच्या निरीक्षणासाठी खात्री करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण प्रक्रियेस केवळ वीस मिनिटे लागतात. पोस्टल मतपत्रिकेद्वारे मतमोजणी केली जाते.